मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथील महात्मा फुले विद्यालयात लोकमंगल फाउंडेशन अंतर्गत विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षा विषयाची भीती नाहीशी व्हावी व गुणवत्ता वाढीसाठी तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षकांनी पेपर कसा सोडवायचा याबाबत महत्त्वाच्या टिप्स दिल्या. या मार्गदर्शन शिबिरात हिंदी भाषा विषयाचे पेपर कसे सोडवावेत, गद्यखंड आणि पद्यखंडवरील कृतीपत्र कसे सोडवावे, व्याकरण व लेखन कसे करावे आदींबाबत प्राध्यापक प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. प्राध्यापक अनिल गावडे यांनी मराठी विषयाची कृतीपत्रिका कशी सोडवावी व ती सोडवत असताना कोणकोणते मुद्दे लक्षात घ्यावे याबाबत माहिती देऊन भाषाभ्यास व उपयोजित लेखन या दोन्हींचेही नियोजन कसे करावे व कमीत कमी वेळेमध्ये भाषाभ्यास कसा सोडवावा याचे सविस्तर विवेचन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य I. A. Dashwant, पर्यवेक्षक शेख, लोकमंगल फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर, शशी थोरात, सामाजिक कार्यकर्ते गौरीशंकर मेणगुदले, विश्वनाथ हिरेमठ यांच्यासह प्रशालेचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक दशवंत यांनी केले, तर लोकमंगल फाउंडेशनच्या कार्याची माहिती दीपाली कोठारी यांनी दिली.